तुम्ही म्हणसाल की कारलीसारखी दाखवते, पण लावले ना, जे आपण लावलेलं असतं ते आनंदाने असं तोडताना किंवा खाताना वेगळेच आनंद असतो. मग किती छान छान कारलेले इथे इथे. ते म्हणतात ना, एवढासा वेल लावला अंगणी, गेला त्याचा वेल गगनावरी. तसं झालंय बघा आता. किती कारली खाल्ली मी छोट्यापणी, अजिबात खात नव्हते लग्नाच्या अगोदर पण पण आता माहिती झालं आहे पित्ताला चांगलं असतं, कळतंय. त्यामुळे लहानपणी जे खातो आपण ते मोठ्यापणी खात नाही आणि मोठ्यापणी ते लहानपणाचं काय जमत नाही. बघा इथं साडेचार ना कशी कारली दडली बघा, मोठे झाले बघा कसे टप्पूरे. वरची तर कारली काठीनं पाडल्याशिवाय काढताच येत नाही, त्यामुळे ते चार कारले. आता ही दोन घेते. कसं पण आपण खाऊ शकतो भरून किंवा असं पातळ चिरून फ्राय करू शकतो, कोण चिंच घालून कशा प्रकारचंही खाऊ शकतो, पण कारलं हे खाल्लंच पाहिजे पित्ताला आणि शरीरासाठी चांगलं असतं. जे आपल्याला आवडत नाही तेच चांगलं असतं बघ, तेलकट वगैरे. तर बघा अशा प्रकारे मी काढले आहेत सहा कारली. तर चला आता आपण कारली घेऊन जाऊ इकडं. तर पण त्यांच्या दोस्ताच्यातली कोथिंबीर किती मोठी आणि किती छान देशी पण आहे, किती मोठी झाली बघू शकता ते. असं वाटतं की कोथिंबीर अशी खावी, खूप छान लागते. कोथिंबीरची चपाती पण बनवतात बघा. आपण जशी चपाती लाटतो ना तशी तेल लावायचं आणि कोथिंबीर बारीक चिरून त्याच्यामध्ये आणि आपला काळा मसाला असा भुरभुरायचा आणि अशी जशी लाटतो तशी लाटायची तुमची करून तेल लावून गडीची. खूप छान लागते कोथिंबीर चपाती गरम गरम. मग आता ताजी फलफल फल कोथिंबीर, बाजारातली कोथिंबीर पाणी मारलेली असते खूप, कशात पण ठेवा, कुठे बी ठेवा, बाहेर ठेवा, लगेच खराब होते. त्यामुळे अशी घरगुती कोथिंबीर तर नक्की लावावी. कोथिंबीर असली कोणतीही भाजी खूप टेस्टी होते, हो ना, आमटी असू द्या ती साधी. तर अशी ही दीदीची फलफल कोथिंबीर छान मस्त आवडल्यास नक्की नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा या दीदीला. धन्यवाद माझी फॅमिली.